G O A T goat. Goat म्हणजे बकरी. लहानपणी अंकलिपीच्या पुस्तकात शिकलेली गोष्ट, पण सोशल मीडिया वापरायला लागल्यावर कळलं जी ओ ए टी गोटचा आणखी एक अर्थ आहे greatest of all time. Cricket असो किंवा एंटरटेनमेंट, प्रत्येक क्षेत्रातल्या टॉपच्या माणसांसाठी गोट हे बिरुद वापरायला सुरुवात झाली. आता गोट नावाचा एक पिक्चरही बॉक्स ऑफिसवर तुफान हिट होतोय. पाच सप्टेंबरला रिलीज झालेल्या ग्रेटेस्ट ऑफ ऑल टाइम या सिनेमानं फक्त तीन दिवसात शंभर कोटींची कमाई केली. कास्टिंग तगडा आहे आणि एडिटिंगमध्ये ए आय वापरले, यामुळं गोट तमिळ, हिंदी आणि तेलुगू तिन्ही भाषांमध्ये धुव्वा करतोय. कमाईचे आकडे मोठे दिसत असले तरी पिक्चरवर ॲव्हरेज असल्याची टीका रिव्ह्यू मधून होत आहे. पण या टीकांचा बॉक्स ऑफिसवर काहीच परिणाम होताना दिसत नाहीये. उलट तीन दिवसात शंभर कोटी हे रेकॉर्ड किरकोळ वाटेल इतकी कमाई गोट करेल अशी ही चर्चा आहे. पण टिपिकल स्टोरी असूनही गोट एवढा हिट कसा काय होतोय, असं पिक्चर मध्ये आहे तरी काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. पाच सप्टेंबरला गोट तमिळ, हिंदी, तेलुगू अशा तीन भाषांमध्ये रिलीज झाला. शंभर कोटींचं बजेट असलेल्या या पिक्चरनं पहिल्या दिवसापासूनच बॉक्स ऑफिसवर चांगला गल्ला जमवायला सुरुवात केली. हिंदी आणि तेलुगूमध्ये गोटला कमी स्क्रीन्स मिळत असल्या तरी फक्त तमिळ भाषेच्या जीवावर या पिक्चरनं पहिल्या तीन दिवसात शंभर कोटींचा टप्पा पार केला. पहिल्या दिवशी चव्वेचाळीस कोटी, दुसऱ्या दिवशी पंचवीस कोटी आणि तिसऱ्या दिवशी तेहतीस कोटींची कमाई करत गोटनं एकूण एकशे दोन कोटी रुपयांचा गल्ला जमवला. यात ऍक्शन आहे का? तर आहे. यात ड्रामा आहे का? तर आहे. पण हे तर प्रत्येक मास पिक्चर मध्ये असतं, मग तरीही गोटची चर्चा का? त्याचीच कमाई एवढी जास्त का? गोट हिट होण्यामागचं पहिलं कारण म्हणजे thalapathy vijay. नुसतं नाव जरी काढलं तरी बॅकग्राऊंडला म्युझिक सुरू होतं, सगळं जग स्लो मोशन मध्ये जातं, धुरळा उडतो आणि म्युझिक लाऊड होत जातं, रिदम बसतो आणि त्यात विजयची नाही नाही थलपती विजयची एंट्री होते आणि थिएटरात टाळ्या आणि शिट्ट्यांचा कल्ला सुरू होतो. गेल्या अनेक वर्षांपासून विजयच्या सिनेमातली त्याची ही एंट्री आणि त्याची क्रेज फिक्स आहे. वयाची पन्नास वर्ष पूर्ण होऊन गेली तरीही आधी नुसता विजय म्हणून इंडस्ट्रीला माहीत असलेला जोसेफ विजय चंद्रशेखर आधी इलाया थलपती झाला. तमिळमध्ये इलाया म्हणजे तरुण आणि थलपती म्हणजे नेता किंवा कमांडर. चाळीशी पूर्ण झाल्यावर तो नुसताच thalapathy vijay झाला. पण वाढत्या वयाबरोबर विजयची प्रेक्षकांमधली लोकप्रियता कुठेही कमी झाली नाही. चाळीशी नंतरही त्याचा डान्स, त्याची ऍक्शन विशीतल्या तरुणालाही लाजवेल अशी आहे. फक्त तमिळ इंडस्ट्रीच नाही तर विजय पॅन इंडिया स्टार झाला. पण फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये आपल्या फिल्मी करिअर मधून एक्झिट मारत विजयनं आपण राजकारणात एंट्री करणार असल्याचं सांगितलं. त्यासाठी त्यांना राजकीय पक्षाची स्थापना केली. त्यामुळे थलपती विजयचा गोट हा अडुसष्टावा आणि रिटायर होण्याआधीचा सेकंड लास्ट पिक्चर आहे. त्यामुळेच लोकांनी विजयला थिएटरमध्ये बघण्यासाठी गर्दी केली. त्यामुळं थलपती विजयचं असणं हेच या सिनेमाच्या सक्सेसचं पहिलं आणि सगळ्यात मेन कारण आहे. त्याचा गोट मधला डबल रोल, त्याची ऍक्शन, डी एजिंग टेक्नॉलॉजीचा वापर करून तयार केलेला त्याचा तरुणपणातला लुक, लोकांनी प्रत्येक गोष्ट डोक्यावर घेतली. यात विजय टिपिकल स्टाईलमध्ये हाणामारी करतानाही दिसतो आणि आपडी पोडेवर डान्स करतानाही. त्यातही पिक्चरमध्ये त्याच्या गाडीचा number T N C M two zero two six असल्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. साहजिकच पॉलिटिकल मेसेज देण्याचा प्रयत्न असल्याची चर्चा झाली आणि लोकांनी थलपतीला मोठ्या स्क्रीनवर बघायचा चान्स सोडला नाही. गोट हिट होण्याचं दुसरं कारण म्हणजे थाला फॉर अ रिझन. नाही नाही, गोट शब्द सात अक्षरी नाही, थलपतीच्या स्पेलिंग मध्ये सात अक्षर नाही, धोनीनं या पिक्चरमध्ये ऍक्टिंगही केलेली नाही, पण तरीही हा पिक्चर थालामुळे हिट होतो. एकतर तमिळनाडू आणि एम एस धोनी हे कनेक्शन जोडलं गेलंय चेन्नई सुपर किंग्समुळे. झारखंडचा धोनी सगळ्या तमिळनाडूचा सुपरस्टार आहे. तिथल्या लोकल प्लेयर्सपेक्षा याची क्रेज जास्त आहे. गोट रिलीज होण्याच्या आधीपासून थाला यात दिसणार अशा बातम्या यायला सुरुवात झाली होती. मग जसा पिक्चर आला तसा लोकांनी फर्स्ट डे फर्स्ट शोलाच कणका पाडला. विषय असा आहे की गोटचा क्लायमॅक्स चेन्नईच्या चेपॉक स्टेडियम मध्ये आहे. एकीकडं चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध मुंबई इंडियन्स ही एल क्लासिको मॅच आणि दुसरीकडं थलपती विजयची फायटिंग. यामुळं पिक्चरच्या क्लायमॅक्सला थिएटरमध्ये नुसता राडा होतो. याच राड्याचे, नोटा उधळतानाचे, थिएटरमध्ये हा सीन परत परत दाखवला जात असल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि थाला आणि थलपती या दोघांना एकत्र स्क्रीनवर बघायचा चान्स लोकांनी सोडला नाही. पिक्चर हिट झाला आणि परत लोक म्हणायला लागले Thala for a reason. GOAT hit होण्याचं तिसरं कारण म्हणजे पिक्चरचा प्लॉट आणि टेक्नॉलॉजी. गोट सिनेमाचा first half family man series सारखा वाटतो. अँटी टेररिस्ट स्क्वॉडसाठी काम करणाऱ्या विजयचं घर त्याच्या कामामुळे दुभंगतं, त्याचा मुलगा हरवतो, बायको त्याला सोडून जाते, अशी सगळी टिपिकल स्टोरी फर्स्ट हाफ मध्ये बघायला मिळते. पिक्चरमध्ये उगाचच गरज नसताना गाणी दाखवण्यात आल्यामुळं प्रेक्षकांकडून नाराजी व्यक्त केली जाते. पण दुसऱ्या हाफ मध्ये पिक्चर ग्रीप पकडतो. त्यात पिक्चरचं कास्टिंग कहर करतं. थलपती विजय सोबतच प्रभुदेवा, प्रशांत, अजमल यांची दोस्ती किंवा स्क्रीनवर पाहिल्यानंतर धक्का बसेल असे कॅमिओ यामुळं आणखी राडा होतो. विजयच्या लुकने मजा आणली. तर सगळा पिक्चर विजयचा रोमांस, कॉमेडी, ऍक्शन, इमोशन्स आणि डान्स या भोवतीच फिरतो. पण यात विजय बाप पण आहे आणि पोरगा सुद्धा. यात विजयच्या म्हातारपणीतला लुक दाखवलाय आणि ए आय आणि डी एजिंगचा वापर करून विशीतला तरुण विजयही. लोकांमध्ये पिक्चर जोरात चालला असला तरी रिव्ह्यू देताना समीक्षक लोकांनी फार मापं काढलीत. कोणी याला दिवाळीच्या फराळाची मिसळ म्हणतंय तर कोणी तोच विजय, तेच सीन आणि तीच स्टोरी अशी टीका केली. लईत लई अडीच स्टार्स रिव्ह्यू मध्ये दिलेत तरी पिक्चरची कमाई शंभर कोटींच्या पलीकडे. याचं सगळ्यात सिंपल कारण म्हणजे या पिक्चरशी लोकांच्या भावना जोडल्या गेल्यात, अर्थात थलपती विजयमुळं. मागची तीन दशकं विजय लोकांचा फेवरेट आहे. त्याच्या एंट्रीला, त्याच्या पंचला आणि त्याच्या नुसत्या लुकला चेकळणारं पब्लिक साऊथमध्ये.
तो स्क्रीनवर आला की लोक टेन्शन विसरतात, बाकीच्या हिरो हिरोईन्सकडे बघणं विसरतात. कारण जेव्हा थलपती विजय स्क्रीनवर असतो तेव्हा तो पिक्चर फक्त थलपतीचा असतो. वय वगैरे गोष्टी साऊथमध्ये मॅटर करत नाहीत. थलाईवर रजनीकांत, लालेट्टन मोहनलाल ही याची सगळ्यात मोठी उदाहरणं. थलपती विजय तर या दोघांपेक्षा लहान, पण तरीही त्याने इंडस्ट्रीमधून एक्झिट मारायचं ठरवलं. त्यांना राजकारण हे टार्गेट ठेवलं. सुपरस्टार राजकारणात येणं ही गोष्ट साऊथमध्ये नवीन नाही. थलपती अशी एंट्री करणारा पहिला स्टार नाही, पण तरीही त्यानं करिअर पीकवर असताना रिटायरमेंटची घोषणा केली. आता आपले फक्त दोन पिक्चर येतील असं सांगितलं आणि लोकांनी हा चान्स सोडला नाही. एका इंग्लिश वर्तमानपत्रात आलेल्या गोटच्या रिव्ह्यू मध्ये एक वाक्य आहे, a dream that is slowly moving away from the audience. हे ड्रीम म्हणजे स्वप्न विजयच्या स्टारडम बद्दलचं आहे. लोकांना पडद्यावर दिसणारं आणि प्रचंड आवडणारं हेच स्वप्न आता हळूहळू पुढे निघून चाललंय, जे गोट नंतर मोठ्या स्क्रीनवर दिसेल फक्त एकदा. पण एका नावाची क्रेज मात्र कायम राहील, थलपती.